पूर्ण बोल.
माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. तुळशीचे गाणे सादर करीत आहोत. कशी ग तुळस रानात वनात, कशी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला हिरवे हिरवे पान, माझ्या ग तुळशी हिरवे हिरवे पान, श्रीकृष्णाला त्याची आवड छान, श्रीकृष्णाला त्याची आवड छान. कशी ग तुळस रानात वनात, कशी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, माझ्या ग तुळशीला आल्या ग मंजुळा, गुंफुनिया हार वाहूया देवाला, गुंफुनिया हार वाहूया देवाला. कशी ग तुळस रानात वनात, कशी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीच्या काड्या काड्या काड्या, माझ्या ग तुळशी झाल्या काड्या काड्या, येतील साधू संत भरतील गाड्या, येतील साधू संत भरतील गाड्या. कशी ग तुळस रानात वनात, कशी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला नाही माय बाप, माझ्या ग तुळशीला नाही माय बाप, दर्शनाने तिच्या सरतील पाप ताप, दर्शनाने तिच्या सरतील पाप ताप. कशी ग तुळस रानात वनात, कशी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात,
जागा देते तुला माझ्या अंगणात. धन्यवाद.